श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव सुखी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नेहमी त्याच भक्तांच्या वाट्याला येत असते जे भक्त भाग्यवंत असतात आणि जे भक्त भाग्यवंत असतात त्यांना स्वामींनी स्वतःच्या सेवेमध्ये घेतलेलं असतं. म्हणजे जसे समुद्रातून मोती उचलावेत त्या पद्धतीने स्वामी स्वतः भक्तांची निवड करत असतात. कोणत्या भक्ताने स्वामींची भक्ती करावी, मग ते भक्तांच्या मनामध्ये असो किंवा नसो, जसे भक्त स्वामींकडे धावत असतात त्याच पद्धतीने स्वामींची देखील भक्तांकडे ओढ ही नक्कीच असते आणि त्यामुळेच स्वामींच्या सेवेमध्ये तो भक्ता सेवा करण्याची भक्ताला ओढ लागत असते. आणि नेहमी स्वामींची भक्ती करत असताना जो भक्त मनापासून निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने जो भक्ती करत असतो, मग त्याची भक्ती थोडी जरी असली तरी देखील स्वामी त्या भक्तावर नेहमीच प्रसन्न होत असतात आणि त्याच्या थोडक्या सेवेने सुद्धा स्वामी त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार करत असतात, सुंदर सुंदर अनुभव देत असतात. साक्षात स्वामींनी खूप लोकांना दर्शन देखील दिलेलं आहे, खूप मोठ्या संकटातून अडचणीतून बाहेर काढलेलं आहे. प्रत्येक भक्तांना सुंदर सुंदर आणि तेवढेच वेगवेगळे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत आणि तेवढेच अद्भुत. तुम्हीच विचार करा, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची साथ भेटणं, जे जे या जगाचे चालक मालक पालक आहेत त्यांची साथ भेटणं म्हणजे साधी गोष्ट आहे का? जर ज्या भक्तांना त्यांची साथ भेटत असते ते भक्त खरोखरच, म्हणून तर मी म्हणत असते की तो प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे आणि अशा या भाग्यवंतांनाच खूप सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव हे नक्कीच येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे आणि त्या दादांचं नाव हे दिनेश टापरे आहे आणि ते कोकणातील आहेत. चला तर त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले जे स्वामींचे सुंदर असे अनुभव आहेत ते ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. मला अनुभव आलेला आहे.
हा.
तिकडे मी मागे ते गेलो होतो ना अक्कलकोटला मध्ये.
हा हा. मग तुम्हाला आहे का आता आपलं?
तर हा?
तुम्हाला शेअर करायचं आहे का?
काय म्हणते?
हो, शेअर करायचं होतं थोडंसं, म्हणजे कसं थोडं सांगायचं होतं, म्हणजे मला तो जो अनुभव आला ना.
हां हां, मग तुम्हाला नाव सांगायचंय का तुमचं?
हा, कोणाचं? माझं ना?
हा.
माझं नाव दिनेश रंगराव टापरे.
काय नाव?
दिनेश. दिनेश
दिनेश. आणि आडनाव?
टापरे. टापरे, दिनेश रंगराव टापरे.
टापरे आडनाव आहे का?
हो, टापरे आडनाव आहे.
बरं बरं.
मी इथं शिवडाव हायस्कूलमध्ये असतो, इथं कोकणात आहो.
कोकणात?
होय.
बरं बरं.
इथं कोकणात आहो, सर्व्हिसला असतो.
हां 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 हां. मग किती दिवस झाले तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलाय तर?
इथं म्हटलं फोन करूया. इथं झालं एक वर्ष झालं. मी आता एक वर्ष झाल्यानंतर तिकडे अक्कलकोटला गेलो होतो जूनच्या 7 तारखेला.
आत्ताच्या?
आताच्या आज जून महिना गेला ना.
हो ना, हो ना, 2025चा जून.
हा, 2025, बरोबर बरोबर मॅडम.
हं.
तर आता जून मध्ये 7 तारखेला गेलो होतो.
हं.
मिसेसला आणण्यासाठी गेलो होतो मी.
हां हां.
पण तिथं काय झालं, आणण्यावरून मिसेस म्हणत होती जाऊ नका जाऊ नका, घरी समजा हे करणार करत होती.
मिसेस पण करत होत्या का सेवा तुमच्या?
मी इथनं हा आ
मिसेस पण करत होत्या का स्वामी सेवा?
हो, मिसेस पण करतात, पण माझी तब्येत बरोबर नसताना मला तशा गोळ्या वगैरे चालू आहेत मला.
हां हां. हं, हं. काय त्रास होतोय तुम्हाला?
ते म्हणजे हृदयाचा थोडासा बीपी वाढता ना, बीपीचा त्रास आहे मॅडम मला.
हां, हां, हां. बरं बरं. हां हां.
ते बीपीचा त्रास असल्यामुळे मॅडम, आमची मॅडम म्हणत होती तुम्ही जाऊ नका बा.
हां हां हां. मग त्यांना टेन्शन वाटत असेल ना तुमचं?
हो होय होय. मी आता मिसेस गावाला होती ना मॅडम, ते गावीच होती.
हं. हां.
मग मिसेसला जाण्यासाठी ना,
हां.
जाण्यासाठी मी गेलो होतो कुठं, माझ्या अकोल्याला.
अकोल्याला, बरोबर. हां.
तिकडे हा, तिकडे गावी.
हां, हां, हां.
पण काय अचानक म्हटलं माझं मन असं झालं, म्हटलं जाऊया.
अक्कलकोटला. हं.
हा, जाऊया. मी माझं मनच असं झालं तर मग स्वामीकडे जाऊया.
हां, हां, हां.
जाता जाता काय झालं, मग मी आदल्या दिवशी ना मॅडम इथं कणकवलीमधून ना,
हं. हं.
कणकवलीमधून 7 वाजताची गाडी आहे संध्याकाळची.
हां.
तर 7 वाजताची गाडी आहे, मी कणकवली इथून गेलो, म्हणजे पास वगैरे काढली होती मी 4 दिवसची.
हां, हां.
तर गेल्यानंतर काय झालं, मी गेल्यानंतर म्हटलं जाऊया म्हटलं, घरचे तर नाही, मला मिसेसला आणायला जायचं होतं मला गावाला अकोल्याला, कोकण इथून कणकवलीवरून.
हां, हां. हां, हां.
पण मी गेल्यानंतर मग तिकडे गेल्यानंतर ना मॅडम, तर मी म्हटलं स्वामीला सांगितलं, बाबा स्वामी मी अक्कलकोट अजून पाहिलं नाही आहे. मी इथून घराकडनंच स्वामीला सांगितलं, बाबा मी घराकडनं मी स्वामी अक्कलकोट बघितलं नाही, काही मला तसा अनुभव नाही ना.
हां, हां. हं, हं.
काय झालं मॅडम, मी गेल्यानंतर ना तिथं कणकवलीहून सोलापूरला गेलो मॅडम.
हां. हां.
सोलापूरला गेल्यानंतर ना मला तिथं पहिला एकच जण तिथं भेटला, कांबळे म्हणून होता मॅडम.
हां.
कांबळे म्हणून तो औरंगाबादचा होता.
अरे बापरे! हां.
औरंगाबादचा होता ना.
हां.
मी गेल्यानंतर तिथं बरोबर जिथं मी गेलो ना मॅडम, तिथे सोलापूर तिथं बरोबर तो तिथं त्याच स्टेशनहून अक्कलकोटला यायचं होतं त्याला.
हां. अरे बापरे! म्हणजे ते तुम्हाला भेटले.
हा, ते भेटले.
हं, हं, हं.
तर काय झालं मॅडम, ते गेल्यानंतर तो माझ्या सीटावरच बसला.
हां.
हा मॅडम, तो हा मी काय म्हणतो, माझ्या सीटवर बसला.
हां, बोला ना.
तो काय म्हणत होता, मला पण अक्कलकोटला जायचं आहे.
हां. हां.
म्हटलं बरं झालं मग आपल्याला हेच मनात म्हणो. मनात काय म्हटलं हॅलो
हो ना, म्हणजे ते तुम्हाला नेण्यासाठीच आल्यागत आले दादा ते.
हा
तुम्हाला अक्कलकोटला घेऊन जाण्यासाठीच आले ते ना.
हा हा तेच मला अनुभव झाला ना. तुम्ही ज्या मॅडम याच्या अकोल्याचा शेअर करा, मी बघितला बरोबर माझा एक अनुभव झाला ना मॅडम तो.
हो ना, हो ना. म्हणजे कसं की एखाद्याला वाटतं की आपण अक्कलकोटला जर गेलो किंवा एखाद्या मंदिरात गेलो तर, पण तसं नसतं, देवाला पण त्या भक्ताची ओढ लागलेली असते ना.
हा बरोबर, अगदी बरोबर मॅडम, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, खरं खरं आहे, खरं आहे.
त्याच्या
त्याला झाल्यानंतर त्या काय तिथे गेल्यानंतर ना मॅडम, तिथे गेल्यानंतर मी स्वामीचं माझ्या बरोबरच होते ते शेवटपर्यंत.
हां. हां, हां. म्हणजे ते
मग जो जो त्याच्या नाही त्याच्या घरचे दोन इथे होता, मग आम्ही तिघे जण झालो मॅडम.
अरे वाह! हां.
हा तिघे ते जण होते, तिघे जण झालो ना, ते दोघे जण मी तिघे जण झालो.
हां, हां, हां.
तिघे जण मग काय झालं, आम्ही आंघोळीला गेलो.
हां.
दोघे जण आम्ही वर गेलो. तो त्याचा जो मित्र होता ना, कोणतरी पाहुणे होते त्यांचे, तो एक खाली आंघोळ घेऊन आम्ही दोघे जण गेलो तिकडे.
हं. हां, हां, हां. हां.
गेल्या आंघोळीला गेल्यानंतर काय झालं मॅडम, मी गेलो तर म्हटलं आता, म्हटलं तो काय म्हणत होता मॅडम, पहिले आंघोळीला तुम्ही जावा, मी तुमची बॅग सांभाळतो बघा.
हां. अरे बापरे!
<laughs> तो आंघोळीला तुम्ही जावा म्हटलं.
किती
मग आता बघा, आता एवढं सांगतात म्हटलं आपलं कसा आपण राहिल्यानंतर आपली बॅग वगैरे कोण सांभाळणार, काय करणार, म्हणजे याचा अनुभव आहे ना मॅडम.
हो ना, हो ना. टेन्शनच असतं ना हो.
बरं टेन्शन, मी एकटाच गेलो, कारण एक तर माझी तब्येत बरोबर नाही. मी आजही स्वामीला सांगितलेलं मॅडम, म्हटलं असं का, म्हटलं जाताना आपल्याला कोण नाही आहे, आपली बॅग कोण सांभाळणार, म्हणजे जे आहे ना ते स्वामीच करतात मॅडम.
हां. हो ना, हो ना.
मला त्याच्यातून प्रसिद्धी मॅडम, म्हणजे अनुभव भेटलो ना.
हो ना, अनुभवच आहे ना. बघा आता आपण कुठे जायचं म्हटलं तरी कमीत कमी अंघोळीला गेल्यानंतर कपड्याचं तरी कोणीतरी राखण म्हणजे ते ठेवलं पाहिजे ना लक्ष कपड्यावर नाही तरी.
होय होय. मग किती अनुभव मॅडम बघा स्वामींचा.
हो ना, हो ना. खूप.
तिथे गेल्यानंतर मग काय झालं, त्यांनी मी आंघोळ केली बरोबर.
किती सुंदर आहे.
त्यांना मी आंघोळ केली, मी आलो ना आंघोळ करून.
हां.
आता मी काय सांगितलं मॅडम, मी आंघोळ केली आता म्हटलं तुम्ही जावा बरोबर.
हां. हो ना, हो ना.
मग ते ते गेले बरोबर आंघोळी, मी थांबलो तिथं.
हां.
मग मी आंघोळी गेलो, ते झाले आमची दोघांची आंघोळ झाल्या मॅडम.
हां.
आम्ही खाली आलो बरोबर.
हां.
मग देवाची नामस्मरण देवाची हे केली, पूजा केली, रांगेत लागलो.
हं.
रांगेत लागलो मॅडम, आम्ही दोघेच, आम्हाला सोडलं नाही दर्शन होईपर्यंत.
हां, हां. अरे वाह!
बघा आम्हाला सोडलं नाही.
हं.
मग काय झालं, मी ना तिथं गेल्यानंतर मी दर्शन वगैरे गेलो, आमची थोडी फूट झाली मॅडम.
हां, हां.
तिथं फूट झाल्यानंतर ना म्हणजे अंतर पडलं ना,
हो ना, हो ना. हां. दर्शनाच्या लाईनमध्ये.
एक दीड तासाचं अंतर पडलं मॅडम.
अरे बापरे! एवढं मोठं अंतर झालं.
हो हो हो, एक तास बंद बसलो मी त्या मंदिरात थांबलो ना, देवाचं नामस्मरण केलं, इथं थांबलो.
हां.
मग ते वाट बघून बघून घेतले, जिथं आम्ही जिथं मॅडम आम्ही प्रसाद घेतली होती ना, तिथे चप्पल वगैरे बॅग वगैरे ठेवली होती.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
तिथं ठेवल्यानंतर मॅडम मी तिथं ठेवल्यानंतर ते नाही ठेवली होती.
हां, हां, हां.
ते तिथं ठेवल्यानंतर ना मॅडम परत मी दर्शन वगैरे घेतलं तिथं मंदिरात.
हां.
तिथे गेल्यानंतर काय झालं, परत मी मग त्या तिथं आलो, तिला विचारलं भाऊ हे गेले का? हो गेले म्हणत होते.
हां.
मग आता मग मी आता एकटाच पडलो ना बरोबर.
हो ना.
मग मी थांबलो, मग म्हटलं गेले जाऊ द्या. मग काय केलं मॅडम, मी इथं बस स्टँडवर आलो, चालतच गेलो तिथून एकटा मंदिरातून ना मॅडम चालत गेलो.
हं. हां, हां. हां.
तर काय झालं मॅडम तुम्हाला सांगतो, तिथं मंदिरात कशी गेल्यानंतर ना मॅडम मला बरोबर ST तिथं इथं कुठं मॅडम जे दरवाजा असतो की ना मॅडम
हां. हां.
तिथं बरोबर भेटले. मी बघ स्वामी किती आहेत.
अरे वाह!
मग मला एवढा आनंद झाला मॅडम, खूपच आनंद झाला.
<chuckles> म्हणजे आनंद होण्यासारखंच आहे ना हो दादा.
हा होय ना मॅडम, खरोखर खूपच आनंद. तिथून काय म्हणत होते ते, म्हणून आमची इच्छा झाली ना, ते दोघे जण भेटल्यानंतर मॅडम आम्ही तिकडे गेलो कुठं, मग ते म्हणत होते आम्हाला पंढरपूरला जायचं मॅडम.
हां.
मग मी म्हणतो तुम्ही पंढरपूरला जाऊया, म्हटलं मी इकडे कुठे गाणगापूरला जाऊया.
हां, हां, हां.
हा
हां, हां. मग पुढं काय झालं?
पुढे गाणगापूरला गेल्यानंतर ना आम्ही दोघे जण गेलो मग तिकडे गाणगापूरला.
ते पण आले तुमच्या बरोबर गाणगापूरला?
हा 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 ते पण आले.
अरे वाह! मग त्यांना तर पंढरपूरला जायचं होतं ना?
हा पंढरपूरला जायचं होतं ना, मग ते मला कसे सोडतील मग.
हो ना, हो ना.
बघा मला कसं होती, मी मग तिकडे गेलो कुठं, गाणगापूरला गेलो.
गाणगापूर. हां, हां.
हा, त्यांचे भाऊ आम्ही मग तिघ जण गेलो मॅडम.
हां, हां, हां. अरे वाह!
मग सांगा, तिघ जण गेल्यानंतर आम्ही गाणगापूरला गेलो, तिघ जण होतो. मग तिथं गेल्यानंतर ना मॅडम मग कुठं गाणगापूरला दर्शन गिर्शन गेलं.
हां, हां, हां. हं.
तिथं पुरं आंघोळ्या वगैरे केल्या.
हं.
आंघोळ्या वगैरे करून ना मॅडम तिथं गाणगापूरहून पंढरपूरला गेलो.
हं.
म्हणजे आम्हाला रात्र झाली, दर्शन वगैरे केलं.
हां, आणि तुम्ही तिघे बरोबरच होता का?
तिथे हा तिघे जण बरोबर होतो मॅडम.
अरे वाह! हां, हां.
मग तिघे जण बरोबर होतो आम्ही. दुपारचं पण तिथं दर्शन वगैरे केलं. तिथे खिचडी भेटता मॅडम.
हां, हां, हां.
खिचडी भेटल्यानंतर आम्ही गेलो मॅडम तिथं.
हं.
तर दुपारी मग वाजले, संध्याकाळ झाली ते समजा 4-5 वाजले ते मॅडम.
हां, हां.
मग झाल्यानंतर तिकडं पंढरपूरला जायला उशीरच झाला ना.
हो ना.
हो ना, उशीर झाला मॅडम. काय झालं मग गेल्यानंतर आता मला कुठे जायचं होतं, अकोल्याला जायचं.
हां.
अकोल्याला जायचं होतं. मग काय झालं मॅडम, अकोल्यात ते काय म्हणत होते मॅडम, आपण तुम्ही आता तुम्ही पण दमलात, म्हणजे रात प्रवास होता, रात्रभर जागरण होती, आम्ही पण दमलो.
हं. हां. आणि संध्याकाळ पण झाली.
हा, तुम्ही पण दमला, आपण मी पण दमलो मॅडम.
हां.
मग काय म्हणलं, आपण इथं पंढरपूरला जाऊया.
हां, हां, हां.
इथं पंढरपुरात रातभर मुक्काम करूया.
हं.
रातभर मुक्काम रात्र तिथं थांबल्यानंतर ते आम्ही खोली केली मॅडम.
हं.
तिथं काय झालं मॅडम, आम्ही तिघा जण होतो ना,
हां, हां.
तिघा जणांना मॅडम आम्ही काय केलं, ते म्हणत आपण खोली करूया, 300-300 रुपये दिले मॅडम.
हां, हां.
300-300 आम्ही एक दिवस तिथं मुक्काम केलं, मस्तपैकी हॉटेलात गेलो, जेवलो गेलो व्यवस्थित स्वामीजी कृपेने.
हां, हां.
मग तिथं झोपलो वगैरे.
हां.
झोपल्यानंतर मग दुसऱ्या सकाळीच जाग आली मॅडम.
अरे वाह!
मग तिघे जण आम्ही उठलो एकमेका, तेच उठले, चला म्हटलं जाऊया. मला जाग झाली, मी पण उठलो. आम्ही दोघे जण बघा उठलो, आम्ही परत तिथं उठलो. तिथं नंतर मॅडम आंघोळीला गेलो.
हां, हां.
तिथे तिथे रूम केली होती ना मॅडम,
हां, हां.
तिथं आंघोळीला गेलो. नंतर काय झालं, म्हटलं आता म्हटलं पंढरपूरला हे जाऊया, दर्शन गिर्शन करूया.
विठ्ठलाचे. हां.
हा, मग मॅडम ते काय म्हणत होते, आता तुम्ही आम्हाला गाणगापूर दाखवलं मॅडम,
हां, हां. <chuckles>
तुम्ही आम्हाला गाणगापूर दाखवलं, आता मी तुम्हाला मी ज्या म्हटलं ना, मी ते गाणगापूर दाखवलं मॅडम.
हां. हां.
ते काय म्हणत होते, तुळजापूर भवानी आहे ना मंदिर, तुळजापूर तुळजापूर.
हां. हां. हो ना, हो ना. आलं की लक्षात. हां.
हा तुळजापूर, मग ते आपण तुळजापूरला जाऊया.
अरे वाह!
मी तुम्हाला तुळजापूर दाखवतो.
हां, हां.
म्हटलं चला मग. आम्ही तिथं दर्शन वगैरे केलं, 10, 10:30 वाजले ते 11 वाजले ते दर्शन केलं तिथे.
हां.
तिथं गेल्यानंतर 11 वाजता 11:30 दरम्यान 12च्या दरम्यान आम्ही तिकडे गेलो होतो.
तुळजापूरला.
हा तुळजापूरला मस्त दर्शन झालं.
अरे वाह!
बघा किती देवात म्हणजे शक्ती असतात.
<chuckles> तुम्हाला जायचं कुठे होतं?
हा
तुमचं दर्शन किती झालं?
हा तुळजापूरहूनही गेल्यानंतर ना मॅडम, तुळजापूर जे मस्तपैकी दर्शन झालं देवाच्या रूपेनं, काहीच काहीच कमतरता नाही, मस्त आनंदित झालो मी, खुशाल, काहीच अडचण नाही.
अरे वाह!
हा. मी घराकडे सुद्धा सांगितलं नाही मॅडम.
किती छान. हां, हां, हां. <chuckles>
हा घराकडे माझी मिसेस आहे ना, नीता टापरे माझी मिसेस आहे.
हां, हां.
मिसेसले पण मी जेव्हा की मॅडम अक्कलकोटला गेल्यानंतर ना
हां.
मी सुद्धा सांगितलं नाही. जेव्हा की अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर आंघोळ गिंघोळ देवाचे दर्शन रांगेत होतो ना, तेव्हा की मॅडम मी फोन केला माझ्या मिसेसला.
हां. हां.
मी सांगितलं अक्कलकोटमध्ये, मी नाही म्हणे खोटंच ना, म्हटलं हिरो कॅशेट करतो, व्हिडिओ कॉल करतो.
हं, हं, हं.
व्हिडिओ कॉल केल्यानंतर तू बघ खरं काय खोटं काय.
हो ना, त्यांना विश्वासच बसला नसेल ना?
नाही, विश्वासच बसला नाही मॅडम.
हां, हां.
कारण की ते म्हणत तुम्ही एकटे जाऊ शकणार नाही. म्हटलं माझ्याबरोबर स्वामी आहेत.
हो ना. <chuckles> हो ना, हो ना.
हा म्हटलं बघ बरं असे दोघे जण आहेत ना, मी म्हटलं 2-3 ठिकाणी फिरलो.
हो ना. त्यांना सांगितलं का मग तुम्ही गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर केलं, अक्कलकोट?
होय होय सांगितलं ना मी प्रत्येक ठिकाणी प्रसादी वगैरे घेतली ना मॅडम.
हां, हां, हां.
ती घेतल्यानंतर गेलो. मग काय केलं मॅडम, मी ना तिथं दर्शन वगैरे गेलो. मग तिथून आम्ही 4 वाजता बाहेर पडलो तुळजापूरहून.
हां, हां.
4-5 वाजता बाहेर पडले म्हणजे संध्याकाळ झालं मला.
हो ना.
मग तिथं मॅडम ना तुम्हाला सांगतो, तिथंच होतो ना, इथं बस स्टॉपवरच होतो मी. हे होते माझ्याबरोबर.
तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये ना?
हा तुळजापूर म्हणजे कधी सोडलं नाही त्यांना माझे येपर्यंत. कोणतं ते तिथं येपर्यंत म्हणजे कुठून बीड पर्यंत होते ना माझ्यासोबत ते.
हं. हां, हां, हां.
हा
अरे वाह!
बीडपर्यंत होते, ते औरंगाबादला जायचं होतं, म्हणजे त्याच गाडी मला तिथपर्यंत पोहोचवलं म्हणत.
हो ना, हो ना.
बघा विचार करा, ते काय म्हणत होते, बीडपर्यंत तू इथं उतर.
हां.
तिथं मॅडम तिथं काय सांगितलं त्यांनी, काय म्हणत होते मला, तू इथं कुठून फिरू नको, या बीडमध्ये ना पाकिटं मारणारे लय जण असतात.
हां. हं, हं, हं. हां, हां, हां.
एवढं पण सांगितलं मॅडम मला.
अरे बापरे! त्यांना पण भरपूर माहिती आहे मग. <chuckles> म्हणजे
हा <laughs> बघा काय तर कोण नाही, अरे कोणीच नाही या जगात कोणाचं, पण काय देवरूप कशी माणसं भेटतात ना मॅडम, बरोबर आहे.
हो ना. अहो, स्वामी स्वामी जर बरोबर असतील ना, तर काहीच घाबरण्याची गरज नसते दादा.
हा
कुठून कशा प्रकारे मदत करतात ते त्यांची लीला अगाध आहे.
हा हा म्हणते ना, अरे स्वामीने म्हटलेला भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, काही घाबरू नको.
पाठीशी आहे. हो ना, हो ना. ते पाठीशी बरोबरच असतात.
ही हा पाठी आपल्याला दिसण्यात येत नाही मॅडम.
हो ना, हो ना. पण ते जाणवून देतात ना, की
हो म्हणजे याच पुरते ना मला जाणून दिलं ना, त्याच वेळेस ना मी स्वामीकडे इथे जातो, रोज भक्ती करतो, सगळे घरी माझ्या ना वळणच लागली आहे.
हां, हां.
मतलब बघ, मिसेस माझी आरती करता, मुलं आरती करतात, मुली आहे ते आरती करतात, आम्ही रोज संध्याकाळची आरती करतो देवापाशी.
हां, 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 हां.
हा
अरे वाह!
तिथं झाल्यानंतर मी मॅडम मग ते बीडवाले आल्यानंतर गेलो, तुम्ही हे सांगितलं की हालूच नका मॅडम तुम्ही, म्हणजे इथून जाऊ नका कुठे, इथं लूटमार चांगली आहे, एवढंपर्यंत सांगितलं.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
म्हणजे एवढी एवढी माणसाची शक्ती आहे बघा, म्हणजे कोणा कोणा रूप कसं जावं ना ते बरोबर समजते.
हो ना, हो ना, हो ना.
तिथं ना मॅडम मी इकडे कणकवली राहतो ना, मी एक वेळा मॅडम तिकडे जात होतो, कुठं कणकवलीला जात होतो बाजारासाठी, तिकडून मला 8:30-9 वाजले होते.
हां, हां. हां, हां.
ती इकडे भयंकर पाऊस होता, पाणी पाणी दुपारची होतं. मला ना एक इथे वाडीची म्हणून आहे ना, शिवडा म्हणून तांबटवाडीची जी आहे, इथे एक तलाव आहे मोठा.
हां.
तलावामध्ये ना मॅडम मला मोठा अजगर दिसला होता. अजगर
अजगर, बापरे!
अजगर म्हणजे मोठाच दिसला होता मॅडम. कुठं जे आहे ना डांबरीकरण तिथं मोठा, मतलब काय करणार तो जाय ना अजगर, म्हणजे भयानक परिस्थिती, माझ्या अंगाचं पाणी झालं मॅडम सांगायचं.
हां. मग काय, हो ना. मोठा असल्यानंतर घाबरणारच की हो दादा.
मग मी तसे हो तिकडे म्हणजे इकडे खूपच इकडे पाऊस चालू आहे तिकडे वर, म्हटलं मी स्वामी तिथं सांगितलं, स्वामीचा मंत्र म्हटलं आम्ही म्हणतात ना, ते मंत्र आहे ना मॅडम, निश्चिंत होय निर्भय म्हणा रे प्रचंड स्वामी बळपाठीशी रे असरख्य अवधूत स्मरणगामी अशक्य शक्य कटील स्वामी.
हं, हं. हं. हां, हां, हां. हां, तारक मंत्र.
हा तारक मंत्र आहे ना, तारक मंत्र असं दोन शब्द एका सेकंदात गेला बघा.
अरे वाह! हां. <chuckles>
एवढे मॅडम पॉवर आहे बघा त्या तारक मंत्र आपण जो म्हणतो ना मॅडम.
हो ना, हो ना. जबरदस्त पॉवर आहे दादा.
अरे पॉवर म्हणजे इतकी लय म्हणजे पॉवरफुलच हे आहे त्याच्यामध्ये.
हो ना, हो ना.
तारणारा मंत्र आहे ना तो.
हो, हो, हो. अमृता समान काम करणार आहे तो.
होय, म्हणजे लय भारी आहे. म्हणजे आपल्या त्याच्या इर्दून मॅडम मला जाणीव झाली, म्हणजे याच्यामुळे असं होते.
हं. हो ना. खूप छान अनुभव आहेत दादा.
हो, या अनुभव म्हणजे बोललो तुम्हाला याच्यावरून समजलं ना, हे आपले इकडल्या तिकडल्या भागातले ते अकोला म्हणून तुम्ही नाव टाकलंय बघा.
हां, हां, हां.
हा
आहे, आहे. स्वामींनाच काळजी असते दादा.
होय होय होय, बरोबर बरोबर.
<chuckles> बाकी कुणी करो किंवा नाही करो, काही उपयोगाचं नाही. पण स्वामींना काळजी असली ना, की ते कुठेही अवतरतात, कोणत्याही रूपामध्ये आणि आपल्या भक्तांना मदत करतात.
होय होय, नाही नाही, बरोबर, अगदी बरोबर बरोबर बरोबर.
हं. स्वामी पाठीशी असल्यानंतर काहीच घाबरायचं नाही.
हा बरोबर आहे. मग ते आमचा एक अनुभव असते ना, त्याच्यामुळे कसं माणसाला जाणीव होते त्याच्यामुळे.
हो ना, हो ना. बघा आता तुमच्या अनुभवातून खूप लोकांना खूप काही शिकायला देखील भेटणार आहे. ज्यांना अक्कलकोटला जायचंय, ज्यांना काळजी वाटते, की मी आता कसं जाऊ, काय करू, काही उपयोग नाही. तुम्ही फक्त निघा, स्वामी बघतात काय करायचं ते.
होय होय, हे बरोबर, अगदी बरोबर आहे मॅडम.
हो ना. स्वामींनाच काळजी असते. खूप सुंदर अनुभव आहे दादा तुमचे. हं.
ते माणूस का मी नाही करू शकत ना मॅडम, तुम्ही पण करू शकत नाही, हे वरचा देवच करू शकतो स्वामी.
नाही. हो, हो, हो. कारण अशक्य ही शक्य करणारे तेच आहेत ना हो.
हा बरोबर, अगदी बरोबर मॅडम.
आपण एक तुच्छ मनुष्य आहोत. बाकी आपण काहीच करू शकत नाही.
काहीच नाही, काहीच करू शकत नाही मॅडम.
हो ना, हो ना.
माझी मिसेस मॅडम तुला सांगतो, माझी मिसेस आहे ना, ते म्हणते तुम्ही एवढं कसं काय बदल झालं. मी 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 म्हटलं मी बदललो नाही, माझ्या स्वामीनं बदलून दिलं मला.
हो ना. <chuckles> छान, किती छान.
हा हा
खूप सुंदर आहे दादा. स्वामींनी बदलवलं खरोखरच.
म्हणजे मी मी एकट्याने हे केलं मॅडम, माझे स्वामी आहेत ना, त्या स्वामीमुळे मला अनुभव आला, म्हणजे हे प्रसिद्धी मिळाली.
हो ना.
ज्या मॅडम मी ज्या क्षणी कधी गेलो नाही ना स्वामीला, स्वामी माझी इच्छा होती एका वर्षापासून जायची
हां. अक्कलकोटला. हां.
अक्कलकोटला जा मॅडम, म्हटलं मी जाणारच, माझ्या घरच्या मिसेसला मी जाणार म्हणजे जाणार, हे माझं मन सांगत होतं इकडे वळण्यासाठी.
हं. हां, हां, हां. आणि अक्कलकोटला जाण्यासाठी स्वामींनी बोलवावं लागतं. आणि तुम्हाला तर स्वामी घ्यायलाच आले दादा.
हा होय होय, बरोबर बरोबर, अगदी आहे मॅडम.
बघा किती सुंदर अनुभव, म्हणजे ओढ लागते हो स्वामींना सुद्धा आपल्या भक्तांची.
होय होय होय, बरोबर बरोबर.
खूप सुंदर अनुभव आहे दादा, शेअर करते मी हां.
हा ठीक आहे मॅडम, thank you, आभार आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हो, हो.
हा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचे अनुभव खूप सुंदर होते. जशी स्वामींनाच काळजी असते त्या पद्धतीनेच एखाद्या भक्ताला जरी कुठे जायचं असेल तरी स्वामीच घेऊन जात असतात. जशी भक्तांना ओढ लागते त्या पद्धतीने स्वामींना देखील भक्ताच्या दर्शनाची ओढ लागत असते. तर खरोखरच या दादांचा अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला एक अनुभव जेव्हा शेअर होतो ना तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.